Vaibhav Laxmi YouTube चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. पांडुरंगाचा सुंदर असा अभंग आहे. अभंग आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आला आषाढाचा महिना, संसाराची झाली दैना. आला आषाढाचा महिना, संसाराची झाली दैना. मनाला माझ्या करमेना, मला पंढरीला जायाचं. मनाला माझ्या करमेना, मला पंढरीला जायाचं. चल सरू पारू अंजू, आपण संगे संगे जाऊ. चल सरू पारू अंजू, आपण संगे संगे जाऊ. इंद्रायणीचे स्नान करायचं, मला पंढरीला जायाचं. इंद्रायणीचे स्नान करायचं, मला पंढरीला जायाचं. आला आषाढाचा महिना, संसाराची झाली दैना. मनाला माझ्या करमेना, मला पंढरीला जायाचं. मनाला माझ्या करमेना, मला पंढरीला जायाचं. आळंदीला दोन मुक्काम करू ज्ञानेश्वराचे ध्यान. आळंदीला दोन मुक्काम करू ज्ञानेश्वराचे ध्यान. तेने होईल समाधान, मला पंढरीला जायाचं. तेने होईल मन समाधान, मला पंढरीला जायाचं. आला आषाढाचा महिना, संसाराची झाली दैना. मनाला माझ्या करमेना, मला पंढरीला जायाचं. मनाला माझ्या करमेना, मला पंढरीला जायाचं. आषाढीचा मोठा सोहळा, झाले संत मंडळी गोळा. आषाढीचा मोठा सोहळा, झाले संत मंडळी गोळा. ज्ञानेश्वराचा पाहूया डोळा, मला पंढरीला जायाचं. ज्ञानेश्वराचा पाहूया डोळा, मला पंढरीला जायाचं. आला आषाढाचा महिना, संसाराची झाली दैना. मनाला माझ्या करमेना, मला पंढरीला जायाचं. मनाला माझ्या करमेना, मला पंढरीला जायाचं. आली वारकरी मुक्कामाला, उद्या जायाचं पंढरीला. आली वारकरी मुक्कामाला, उद्या जायाचं पंढरीला. चंद्रभागेचे स्नान करायचं, मला पंढरीला जायाचं. चंद्रभागेचे स्नान करायचं, मला पंढरीला जायाचं. आला आषाढाचा महिना, संसाराची झाली दैना. मनाला माझ्या करमेना, मला पंढरीला जायाचं.
मनाला माझ्या करमेना मला पंढरीला जायाचं. अशी पंढरी पंढरी विठुरायाची नगरी, अशी पंढरी पंढरी विठुरायाची नगरी. जनाबाईची झाली गवारी मला पंढरीला जायाचं. जनाबाईची झाली गवारी मला पंढरीला जायाचं. आला आषाढाचा महिना संसाराची झाली दैना. आला आषाढाचा महिना संसाराची झाली दैना. मनाला माझ्या करमेना मला पंढरीला जायाचं. मनाला माझ्या करमेना मला पंढरीला जायाचं. धन्यवाद.